नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे सिद्धेवाडी वॉटरफॉल. सध्या तिथं खूप गर्दी आहे आणि सिद्धेवाडी वॉटरफॉल आपला एक मित्र आहे अविनाश कदम, त्यांनं आम्हाला सांगितलं होतं सिद्धेवाडी वॉटरफॉलला एकदा व्हिजिट द्या. तर बसलो होतो मित्र आम्ही सगळे आणि आमचं ठरलं की आज वॉटरफॉलला जायचं आहे. तर सध्या आता आम्ही बेवघाट, खानापूर बेवघाट रोडला आहे आणि इथून आम्ही बेवघाटवरून एक 20-25 किलोमीटर सिद्धेवाडी वॉटरफॉल आहे. थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचणार आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सगळा तिथला नजारा दाखवण्यात येईल. खूप खूप सुंदर असा नजारा आहे आणि आता आता सध्या आपण तिकडे चाललेलो आहे.
सिद्धेवाडी वॉटर पार्कला चाललोय आणि हा आमचा छोटासा ब्लॉग आहे. आम्ही 6 जण आहे.
हा निसर्ग बघा आता,
हा निसर्ग बघा, हा नजारा खरंच मनाला मोहक करणारा नजारा आहे.
खूप छान आहे इकडे.
आणि पुढे पाहू शकतो की आता आम्ही खानापूरला पोहोचत आहे. लेंगरे ते सिद्धेवाडी वॉटर पार्क माझ्या मते 40-45 किलोमीटरचं अंतर आहे. आणि गचका आला असा आमचा प्रवास आहे. आम्ही हायवेला लागतोय.
हायवेला लागतोय आता सध्या आम्ही विटा बेवघाट हायवे,
हा विटा भिवघाट म्हणजेच कराड पंढरपूर हायवे हा पुढे सोलापूरला जाऊन मिळतो.
हा हायवेला पोचलोय आम्ही आता. हा हायवे चालू झाला आता. हा
आणि ही आहे महात्मा गांधी विद्यालय. या इथेच आम्हाला ज्या वेळेला आमच्या शाळेच्या स्पर्धा व्हायच्या आम्ही इथं स्पर्धेसाठी यायचो.
खानापूर चालू झाला.
आणि कुत्रा आडवा आलेला आहे.
अरे
आड आड हवा आडा.
हा आणि पुढे
खानापूर आहे. खानापूरचंच नाव बदलून आता आम्हाला भवानीपूर करण्याची मागणी आहे.
करण्याची मागणी आहे.
जसं इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं
हा खानापूर आलेला आहे. हा खानापूर झालेला आहे आता.
खानापूर आलेलं आहे. आणि काय थोड्या
आणि आमचे मित्रमंडळ पुढे दोन गाडी आहेत. हे आमचे परचो आणि आमचे बेवघाट चौकात, बेवघाट चौकात तर आपण आता बेवघाट पेट्रोल पंपापाशी पोचलेलो आहे. आपल्या गाडी थोडी हवा चेक करायची आहे. तर हे आपले मित्र भावेश, अमोल, सचिन आणि मेन आपले यूट्यूबर जे आत्ता सध्या बोलत आहेत रणजित आणि तेजस. ते आम्ही 6 जण चाललेलो आहे सिद्धेवाडी वॉटरफॉल. प्रशांत हाय करा. बघा ह्यो ह्यो बेवघाट जत इकडे खाली जतला जातो रस्ता आणि हा रस्ता सरळ सिद्धेवाडी एक 15 ते 20 किलोमीटर इथून सिद्धेवाडी राहिलेली आहे आणि थोड्याच वेळात आपण तिथं पोचतोय. तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ फोटोज पाहायला मिळतील. एक वेळा अवश्य भेट द्या सिद्धेवाडी वडा. आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपल्या गाडी थोडी हवा कमी होती त्यामुळे आपण पंपावर हवा थोडी मारली. हे बघा, हे दोघं जे आहेत ते आपल्या ग्रुपमधले आहेत पुढं आणि सध्या आपण आता त्या दिशेने चाललो आहे. इथून तासगाव 32 किलोमीटर, सांगली 56 किलोमीटर आहे आणि कोल्हापूर 98 किलोमीटर आहे. तर रस्ता अतिशय सुंदर आहे आणि थोड्याच वेळात एक 20 किलोमीटर राहिलं आहे, 15 ते 20 किलोमीटर थोडं अजून राहिलेलं आहे इथून. आणि वातावरण बघितलं तर एकंदरीतच खूप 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 असं सुंदर आहे. बघू शकता हे बघा नारळाची झाडं वगैरे, हायवे अतिशय सुंदर रस्ता आहे. आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचतोय. फक्त 1च किलोमीटर राहिलेलं आहे सिद्धेवाडी वॉटरफॉल, फक्त 1च किलोमीटर. आम्ही आता पोहोचतच आलो आहे. एक 5 मिनिटात आम्ही तिथं पोहोचणार आहे. आमचे मित्र बघा किती खुश आहेत. तो काय सचिन मोहिते, सचिन <laughs> बघा किती अतिशय सुंदर असं दृश्य आहे इकडं या ठिकाणी. आता
आता आम्ही
याचा रस्ता द्राक्ष बागा रस्ते म्हणजे वाडा नव्हता
हो.
थोड्याच वेळात पोहोचतोय. बघा नजारा बघा कसा आहे, बघा रस्ता बघा हा कसा आहे, घनदाट झाडी जंगल. एकदा अवश्य भेट द्या. आपल्या पेजला फॉलो करा. आपल्या पेजचं नाव आहे स्वामी समर्थ. बघा बघा किती अतिशय माणसं किती आली बघा इकडं वॉटरफॉल बघा, नजारा बघा अतिशय सुंदर. बघा इथं आपण पार्टीला येऊ शकता आहे.
बघा, सगळं दाखवा, धबधबा दाखवा. बघा कसा आहे, अतिशय सुंदर आहे. कंस वगैरे इथं मिळत आहे भाजलेली आणि आमच्या सचिनला <laughs> कंस खूप आवडतात, भाजलेली कंस, स्वीट कॉर्न. बघा पाणी आहे, बघा पाणी आहे. हा, खूपच छान आहे. वा वा वा, काय भारी नजारा आहे. आहे का नजारा छान? काय किती गर्दी आहे बघा. हो, गाड्या बघा, इकडे गाड्या दाखवा बघा. किती गर्दी आहे बघा. आपल्या जवळ आजूबाजू अवश्य भेट द्या सिद्धेवाडी वॉटरफॉल, एकच नंबर. काय नजारा बघा, पब्लिक बघा, पब्लिक दाखवा. काय सचिन मज्जा आमचा कसं वाटतं? कसं वाटतंय सिद्धेवाडी धबधबा?
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली.